हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. आज कडधान्याचा भाव बघूया कसा आहे. तुम्हाला सांगते कडधान्याचा भाव आज नक्कीच आहे का, कडधान्याचा भाव कसा आहे. आणि हे सर्व असे बांधून ठेवलेले आहेत पाव पाव किलोचे कडधान्य. ही आहे अक्का मसूर. अक्का मसूर आहे 25 रुपये पाव आणि 100 रुपये किलो. आणि ही आहे अक्का उडीद, काळा अक्का उडीद. हे आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. आणि हे आहे वटाणा डाळ. वटाणा डाळ 20 रुपये किलो, 20 रुपये पाव, 80 रुपये किलो. आणि हे आहे काळा राजमा. काळा राजमा आहे 35 रुपये पाव, 140 रुपये किलो. हे आहे मटकी डाळ. मटकी डाळ आहे 35 रुपये पाव, 140 रुपये किलो. आणि ही दुसरा राजमा आहे. ही आहे 35 रुपये पाव, 140 रुपये किलो. आणि हे आहेत बेसन. बेसन 25 रुपये पाव, 100 रुपये किलो. आणि हे आहे काळा वाटाणा. काळा वाटाणा 30 रुपये पाव, 100 रुपये, 120 रुपये किलो. आणि हे सर्व मिक्स आहे. मूग, मटकी, काबुली चणा, चवळी, अक्का मसूर, सर्व कडधान्य मिक्स आहे. 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. आणि हे आहे वाल. वाल 35 रुपये पाव, 140 रुपये किलो. हे आहे काळा चणा, 20 रुपये पाव, 80 रुपये किलो. हे आहे हिरवा वाटाणा. हिरवा वाटाणा आहे 35 रुपये पाव आणि 140 रुपये किलो. हे आहे चवळी. चवळी आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. हे आहे सफेद वाटाणा. सफेद वाटाणा आहे 20 रुपये पाव, 80 रुपये किलो. मसूर डाळ आहे 25 रुपये पाव, 100 रुपये किलो. हे आहे अक्का मूग. अक्का मूग आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो.
हे आहे काबुली. काबुली आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. हे आहेत शेंगदाणे, 35 रुपये पाव, 140 रुपये किलो. हे आहे मूग चिलटी. मूग चिलटी आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. पिवळी मूग डाळ. पिवळी मूग डाळ आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. ही आहे मटकी. मटकी आहे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. आणि ही आहे सफेद उडीद डाळ. सफेद उडीद डाळ 35 रुपये पाव, 140 रुपये किलो. काळी उडीद डाळ 30 रुपये पाव, 120 रुपये किलो. चना डाळ 20 रुपये पाव, 80 रुपये किलो. साबुदाणा 20 रुपये पाव, 80 रुपये किलो. हे सोयाबीन आहे 30 रुपये पाव. असे पाव पाव किलोचे सर्व बांधलेले पाकिट आहेत. आणि तूर डाळ आहे 120 रुपये किलो, 130 रुपये, 20 रुपये पाव, 20 रुपये,
आंटी, चना कैसे दिया? 20 रुपये पाव.
20 रुपये पाव. हे असं सर्व पाकिट उचलून उचलून पैसे घेऊन घेऊन जातात.
और मूंग?
मूग 30 रुपये पाव.
30 रुपये पाव.
हा.
आधा किलो ले लें
नारळ 28.
दोनों
उधर उधर 135.
Received 135 rupees on Google Pay for Business.
तर हे सर्व असे कडधान्य आहेत. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा व्हिडिओ. हे बघा, सर्व खोबरं पण आहे 70 रुपये पाव. मूग दाल आहे वो 30 रुपये पाव.
काय घरच्या घरी करत आहात का?
हा.
आराम चालू आहे.
तर असं आहे आमचं छोटंसं मॉल कडधान्यवालं. कसं वाटलं नक्कीच सांगा. ज्वारी आहे, गहू आहे, बासमती तांदूळ आहेत, कोलम आहे, सर्व काय आहे. छोटंसं असं कडधान्य आणि सर्व असं काय आहे. कसं वाटलं नक्कीच सांगा आणि बिझनेस करा तुम्ही पण असा. हे बघा, खराब होत नाही ते. विकलं नाही विकलं तरी खराब होत नाही. मस्त करू शकता कडधान्यवाला बिझनेस. खूप छान आहे. रोजचे दोन गोण्या कडधान्य जातं आमचं. नाही म्हणलं तर ते 600, 700, 600 रुपये तर सुटतात. तर तुम्ही पण करू शकता. दुपारच्या नंतर खोलतो आम्ही दुकान 4च्या नंतर. आणि असं तुम्ही पण करू शकता मस्त. चला तर मग नक्कीच व्हिडिओ बघा आणि कडधान्याचा भाव पण ऐका. तुम्ही पण चालू करा कडधान्य छोटंसं दुकान. चला, बाय बाय.